अरे हा छगन भुजबळ एक काळी महाविकास आघाडीचा मंत्री होता, त्यावेळेस अडीच वर्ष अडीच वर्ष काळामध्ये तो मंत्री होता उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यावेळेस हाच एकनाथ शिंदे म्हणाला होता की जर बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही. या छगन भुजबळने बाळासाहेब ठाकरेंना अटक केली, त्या छगन भुजबळच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, या एकनाथ शिंदेने आरोप केले. आणि फुटल्यानंतर त्यांना हे साक्ष दिलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेसमोर की मी छगन भुजबळमुळे बाहेर पडलो, उद्धव ठाकरेच्या मांडीला मांडी लावून ते बसत होते म्हणून मी बाहेर पडलो. अशी अशी स्टेटमेंट त्या एकनाथ शिंदेची आहे. त्या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, ज्या छगन भुजबळमुळे तुम्ही बाहेर पडलात ना, त्या छगन भुजबळने काल तुमच्या मांडीला मांडी लावून बसलाय काल मंत्रिमंडळामध्ये. आता खाजवा एकमेकाच्या मांड्या.